आणि यातले गहू वगैरे पडू नयेत म्हणून चाळणीनेच हे करायचं. परत अजून दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. स्वच्छ गहू धुवून घेतल्यानंतर या पद्धतीने दिसतात. आणि आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. थोडे थोडे घेऊन मिक्सरला चांगले लावून घ्यायचे आणि त्याचा आपल्याला चीक तयार करायचा आहे. एकदम बारीक असं हे मिक्सरला लावून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला त्याचा चीक काढायचा आहे, पिळून पिळून काढायचा आहे चांगला. आता हे आपल्याला मिश्रण गाळून घ्यायचं आहे. अशीच प्रोसिजर सारखी करायची. सगळा त्यातला रस निघाला पाहिजे गव्हामधला आणि हा कोंडा बाजूला झाला पाहिजे. अशा प्रकारे सगळेच गहू मिक्सरला लावून घ्यायचे, थोडे थोडे करून, पाणी घालूनच बारीक करायचं. नंतर आधी नुसते गहू फिरवून घ्यायचे, नंतर पाणी घालून, आणि अशाच प्रकारे सगळं गाळून घ्यायचं. हे गव्हाचं दूध असतं हे, आणि नंतर त्याचा चीक तयार होतो. ह्याचे पण पापड बनवायचे आपल्याला, खूप छान लागतात. या चोथ्यामध्ये सुद्धा पाणी घालून घालून चांगलं पिळून काढायचं आणि त्यातला रस बाजूला करायचा आहे आपल्याला. आणि ह्याचे पण आपल्याला पापड करायचे आहेत, ह्या चोथ्याचे पण खूप छान लागतात, एकदम भारी लागतात. आणि हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा आपला चीक काढून झालेला आहे. खाली आता बसलेला आहे थोडा, तुम्हाला दाखवते मी. हा बघा, खाली बसलेला आहे. असं मला चमचा असं उचलताना एकदम घट्ट घट्ट वाटतंय बघा. आणि हे रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे चीक सगळा खाली तळाला बसेल आणि निवळून पाणी वरती येईल. रात्रभर असंच ठेवून देते. आता झाकून ठेवायचं.
ह्याच्यावर आपल्याला तुरटी फिरवून घ्यायचे की पांढरे शुभ्र दिसलं पाहिजे. जास्त नाही फिरवायची, थोडीच फिरवायची, नाहीतर काळा कलर येतो आणि एकदम असे कडवट कडवट पण लागतात. तुरटी फिरवताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की एकदा किंवा दोनदाच फिरवायची, लगेच काढून घ्यायची. आणि तुरटी फिरवल्यानंतर असंच हलवून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं की जेणेकरून सगळ्या ह्या रसाला किंवा चिकाला पांढरा शुभ्र कलर आला पाहिजे. गव्हाचा चीक काढल्यानंतर रात्र रात्रभर असा ठेवलेला आहे आणि नंतर मग हे चीक खाली बसतो आणि वरती पाणी राहतं. हे पाणी ना आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता चीक सगळा ना पातेल्याला चिटकून बसलाय, तो सगळा एकसारखा हलवून घ्यायचा चमच्याने. दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचा चीक आणि जेवढा चीक आहे तेवढंच पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. हां, पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ सगळं असं एकजीव करायचं पाण्यामध्ये. आणि एका हाताने थोडा थोडा चीक टाकायचा आणि बारीक धार टाकायची आणि हलवत राहायचं सारखं. गुटळे अजिबात होऊन द्यायचे नाही. तुम्ही बघू शकता, बघा ह्या पद्धतीने थोडा थोडा चीक टाकायचा आणि हलवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता या पद्धतीने चांगला चीक फुलून येतो आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. खाली तवा पण ठेवू शकतो आपण, कारण का अजिबात करपून नाही द्यायचा, त्यामुळं. गॅस बंद करते. चीक चांगला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गरम गरम साच्यामध्ये भरायच्यात आणि कुरडया करायच्या. सगळ्या कुरडया करून झाल्या. आम्ही दोघी बहिणींनी केलेल्या ह्या कुरडया आहेत. अर्धा किलोच्याच केलेल्या, आम्ही कधी केले नव्हते, त्यामुळे आम्ही ट्राय केलं होतं. तर आम्ही व्हिडिओ बघूनच केलेल्या आहेत, तर खूप छान झाल्यात आणि खूप म्हणजे खूपच भारी झाल्यात. तुम्ही बघू शकता मी तेल तापलंय का नाही ते बघण्यासाठी, चेक करण्यासाठी थोडा तुकडा टाकलेला आहे. गॅस मोठा करूनच तळून घ्यायचे. किती पांढरी शुभ्र दिसते आणि किती छान फुलून आले.
तुम्ही बघू शकता कलर किती छान कलर, पांढरा शुभ्र. तुरटी थो थोडीशी फिरवलेली आहे ना, त्यामुळे पांढरा शुभ्र कलर दिसतोय. आता दुसरी पण एक तळून दाखवते तुम्हाला.